Kolhapur आत वेश्या व्यवसायासह इतर अवैध व्यवसाय राजरोस सुरू आहेत, ते थांबवावेत आणि त्या व्यवसायाला पाठीशी घालणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. Kolhapur शहरातील विविध रस्त्यांवर राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू आहे. गांजाची खुलेआम विक्री होतीये. तरुणाई व्यसनाच्या आहारी गेली आहे. त्यातूनच खून, खुनी हल्ले, मारामारीच्या घटनात प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण गढूळ झालंय. शहराच्या प्रमुख मार्गावर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायामुळे शहराच्या लौकिकाला बाधा येतेय. घरंदाज महिलांनाही त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. शहरातील वारांगणांमध्ये नेपाळी आणि बांगलादेशी वारांगणं आढळल्यात. त्यामुळे अशा व्यवसायांवर आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पूजा भोर, मंगल साळुंखे, पवित्रा रांगणेकर, अमरजा पाटील, नम्रता भोसले, तेजस्विनी घाटगे, मंगल कुलकर्णी यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.